नमस्कार मित्रांनो, Marathi Vyakaran Academy या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण दोन हजार एकोणावीस साली झालेला मराठी पेपर या ठिकाणी बघणार आहोत. यामध्ये पहिली भाषा जर मराठी असेल म्हणजे पेपर दुसरा आहे, सी टी ई टी paper दुसरा आहे, परंतु त्यामध्ये जर मराठी भाषा पहिली या ठिकाणी निवडली असेल तर त्यावर आधारित अध्यापनशास्त्राचे पंधरा प्रश्न आपण या ठिकाणी अभ्यासणार आहोत. मग जर तुम्ही चॅनलला या ठिकाणी नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा, जेणेकरून सी टी ई टी परीक्षेसंबंधी जे काही अपडेट असेल किंवा मराठी अध्यापनशास्त्र यावर जी काही माहिती असेल तर ती तुम्हाला लवकर त्या ठिकाणी उपलब्ध होईल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवातीला जे काही प्रश्न दिलेले आहे तर या ठिकाणी एक गद्य उतारा दिलेला आहे आणि एक कविता या ठिकाणी दिलेली आहे, परंतु आपण फक्त त्या ठिकाणी अध्यापनशास्त्रावर आधारित पंधरा प्रश्न घेणार आहोत. नंतर या गद्य उतारा तसेच या कवितेवर आधारित जे काही प्रश्न आहे तर या पंधरा प्रश्नाचा वेगळा व्हिडिओ त्या ठिकाणी तुम्हाला उपलब्ध होईल. तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. आजच्या व्हिडिओचा पहिला प्रश्न आहे, कौशल्यपूर्ण वाचन म्हणजे डॅश डॅश वाचन नव्हे. तर या ठिकाणी कोणतं वाचन हे कौशल्यपूर्ण वाचन नसणार आहे ते आपल्याला ओळखायचं आहे. पहिला पर्याय आहे विधायक, दुसरा आहे कल्पनारम्य, तिसरा आहे प्रगमनशील. तर या ठिकाणी तीन वाचनाचे जे काही प्रकार या ठिकाणी दिलेले आहे तर यापैकी कोणतं वाचन हे कौशल्यपूर्ण वाचन नाही हे आपल्याला ओळखायचं आहे. तर यामध्ये योग्य उत्तर आहे ठरवून केलेले वाचन. ठरवून केलेले वाचन हे कौशल्यपूर्ण वाचन त्या ठिकाणी नसते, म्हणून वा कोणते वाचन नाही तर ठरवून केलेले वाचन हे कौशल्यपूर्ण वाचन नाही. पर्याय क्रमांक चार या ठिकाणी योग्य आहे. पुढचा प्रश्न आहे, दक्षतापूर्वक वाचनामध्ये खालीलपैकी कोणत्या गोष्टीचा समावेश होत नाही? तर या ठिकाणी वाचनावर अधिक भर या प्रश्नामध्ये दिलेला आहे. दक्षतापूर्वक वाचनामध्ये खालीलपैकी कोणत्या गोष्टीचा समावेश होत नाही? पहिला आहे यामुळे वाचनाचा आनंद मिळतो आहे, सखोल अर्थ समजण्यासाठी लेखनातील बारकावे वाचता वाचावेत, त्याचप्रमाणे यामुळे भाषा शिक्षणाला गती मिळते. आणि तिसरं आहे, चौथं आहे असे वाचन म्हणजे संपूर्ण पुस्तकाचा सारांश समजून घेणे समजून घेणे होय. तर या ठिकाणी चार पर्याय आपल्यासमोर आहे. तर दक्षतापूर्ण म्हणजे काय तर काळजीपूर्वक वाचन आणि कोणत्या सम गोष्टीचा समावेश होत नाही. निगेटिव्ह त्या ठिकाणी प्रश्न आहे, लक्षात घ्यायचा आहे, निगेटिव्ह प्रश्न आपल्याला विचारलेला आहे. तर कोणता या ठिकाणी गोष्टीचा समावेश होत नाही तर दक्षतापूर्वक जर वाचन केलं तर वाचनाचा आनंद अगदी मिळतो, बरोबर आहे. त्यानंतर सखोल अर्थ समजण्यासाठी लेखनातील बारकावे वा वाचता येतात किंवा वाचावेत, तर या ठिकाणी हा पर्याय या ठिकाणी या गोष्टीचा समावेश या ठिकाणी होत नाही. त्याचप्रकारे यामुळे भाषा शिक्षणाला गती मिळते, अगदी बरोबर आहे. आणि असे वाचन म्हणजे संपूर्ण पुस्तकाचा सारांश समजून घेणे होय, अतिशय बरोबर त्या ठिकाणी तीन पर्याय आहेत. परंतु पर्याय क्रमांक दोन हा सखोल अर्थ समजण्यासाठी लेखनातील बारकावे वाचावेत अशा प्रकारचे काही ऑप्शन आहे, तर हे याचा समावेश होत नाही, पर्याय क्रमांक दोन. पुढचा प्रश्न आहे, प्रक्रियात्मक लेखन पद्धतीत कोणत्या गोष्टीवर लक्ष केंद्रित असते? आता या ठिकाणी प्रक्रियात्मक लेखन पद्धतीमध्ये कोणत्या गोष्टीवर लक्ष केंद्रित असते हे आपल्याला बघायचे. लेखन पद्धती, निष्पत्ती, लेखन पद्धती व निष्पत्ती हे दोन्ही आणि उत्तम हस्ताक्षर. त्या ठिकाणी प्रक्रिया कशाला म्हणतो तर कुठलाही बदल त्या ठिकाणी आवश्यक असतो किंवा जो बदल ज्या प्रक्रियेमधून, जे प्रोसेसमधून त्या ठिकाणी होत असतो त्यावर जास्तीत जास्त लक्ष त्या ठिकाणी गरजेचं असतो. मग प्रक्रियात्मक लेखन पद्धतीमध्ये कोणत्या गोष्टीवर अधिक केंद्रित असते तर ते म्हणजे लेखनही असते आणि निष्पत्ती देखील अस देखील असते. मग हे दोन्ही पर्याय जर या ठिकाणी बरोबर असेल तर यामध्ये आपलं उत्तर येत आहे पर्याय क्रमांक तीन, म्हणजेच काय, लेखन पद्धती व निष्पत्ती हे दोन्ही. बघा कशा प्रकारे त्या ठिकाणी कन्फ्युजन केलेलं आहे, पहिला पर्याय पण दिलेला आहे, दुसरा पण दिलेला आहे, परंतु आपल्याला जो काही दोन्हीही पर्याय या ठिकाणी योग्य आहे, म्हणून लेखन पद्धती व निष्पत्ती हा पर्याय योग्य आहे, पर्याय क्रमांक तीन. पुढचा प्रश्न आहे, भाषेच्या अभ्यासक्रमात साहित्यिक मजकुराचा समावेश करण्याच्या दृष्टीने खालीलपैकी कोणती बाब सर्वात कमी महत्त्वाची आहे? भाषेच्या अभ्यासक्रमात साहित्यिक मजकुराचा समावेश. आता भाषेचा जो काही अभ्यासक्रम आहे यामध्ये साहित्यिक मजकूर ज्या ठिकाणी समावेश केला जातो जेणेकरून मुलांना त्या ठिकाणी आकलनाच्या संधी त्या ठिकाणी जास्तीत जास्त उपलब्ध होतात. मग या दृष्टीने जर खालीलपैकी कोणती बाब सर्वात कमी महत्त्वाची आहे, म्हणजे प्रेफरन्स ज्याप्रमाणे आपण आहे तर प्राधान्यक्रम या ठिकाणी सगळ्यात कमी महत्त्वाचे कोणते, महत्त्वाचे तर सगळ्यात आहे, पण सगळ्यात कमी महत्त्वाचे त्या ठिकाणी कोणते आहे हे ओळखायचं आहे. तर पहिलं आहे मजकुरामुळे फक्त वाचन आणि श्रवण कौशल्यामध्ये वाढ होते, ही बाब सर्वात महत्त्वाची कमी आहे, कमी महत्त्वाची आहे. की मजकूर अधिकृत असतो हे महत्त्वाचं आहे, की मजकूर वाचल्याने विद्यार्थ्यांच्या दुसऱ्या सांस्कृतिक बाबींची माहिती मिळते हा अभ्यास या ठिकाणी महत्त्वाचा आहे, की विद्यार्थ्यांना मजकूर वाचून वैयक्तिक मत मांडण्यास प्रोत्साहन मिळते. तर सर्वात कमी महत्त्वाचे म्हणजेच एक प्रकारची निगेटिव्ह गोष्ट या ठिकाणी आहे. तर विद्यार्थ्यांना मजकूर वाचून वैयक्तिक मत मांडण्यास प्रोत्साहन मिळते, अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. त्यानंतर मजकूर वाचल्याने विद्यार्थ्यांना दुसऱ्या सांस्कृतिक बाबीची माहिती मिळते, हा देखील महत्त्वाचा घटक या ठिकाणी आहे. पुढचा आहे मजकूर अधिकृत असतो, हा सर्वात महत्त्वाचा त्या ठिकाणी घटक आहे. आणि मग राहिला कोणता, तर मजकुरामुळे फक्त वाचन आणि श्रवण कौशल्यामध्ये वाढ होते, तर हा सर्वात कमी त्या ठिकाणी महत्त्वाचा घटक आहे. पर्याय क्रमांक एक या ठिकाणी आपलं उत्तर आहे.
सर्वात कमी महत्त्वाचा घटक, तर मजकुरामुळे फक्त वाचन आणि श्रवण कौशल्यामध्ये वाढ होते. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते विधान सत्य आहे? खालीलपैकी कोणते विधान सत्य आहे? विरामचिन्हे वाक्याचा अर्थ बदलू शकतात. विरामचिन्हामुळे वाक्यात क्वचितच बदल होतो. विरामचिन्हामुळे मजकुराचे सौंदर्य वाढते आणि विरामचिन्हामुळे मजकूर वाचताना अडथळा निर्माण होतो. तर चार पर्याय या ठिकाणी दिलेले आहे. चारही जे काही पर्याय आहेत ते कोणतं विधान सत्य यामध्ये बघायचे. विरामचिन्हावर आधारित हा प्रश्न आहे. तर विरामचिन्हे वाक्यांचा अर्थ बदलू शकतात, तर या ठिकाणी अगदी बरोबर आहे, कारण प्रश्नचिन्ह असेल किंवा अल्पविराम असेल किंवा स्वल्प अल्प अल्पविराम त्या ठिकाणी असेल तर या अल्पविरामामुळे बहुतेक आपण त्या ठिकाणी वाचनाची गती त्या ठिकाणी थोडीशी मंदावतो किंवा त्या ठिकाणी थोडासा विराम घेतो. मग अर्धविराम असेल, अल्पविराम अल्पविराम असेल, याचा जर योग्य वापर केला नाही तर त्या वाक्याचा त्या ठिकाणी अर्थ हा बदलून जात असतो. त्यामुळे पर्याय क्रमांक एक या ठिकाणी योग्य आहे. पुढचा प्रश्न आहे, विद्यार्थ्यांच्या लेखनात लेखनाचे मूल्यमापन करताना प्रामुख्याने खालीलपैकी कोणत्या गोष्टीवर भर द्यावा? खालीलपैकी कोणत्या गोष्टी मूल्यमापन करताना कोणत्या गोष्टीवर भर द्यावा? अचूक शुद्ध लेखन आणि व्याकरण, कल्पनांचे सादरीकरण, मर्यादित शब्दसंख्या, म्हणी आणि वाक्प्रचार यांचा उपयोग. तर या ठिकाणी चार पर्याय आपल्यासमोर आहे. तर मूल्यमापन करताना सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय, तर शुद्धलेखन जर आपण त्या ठिकाणी जर जर महत्त्व दिलं तर शुद्धलेखनामध्ये काही कमतरता विद्यार्थ्यांची असू शकते. कशाच्या तुलनेमध्ये, तर कल्पनाच्या सादरीकरणामध्ये. म्हणजे एखाद्याचं म्हणणं जर त्या ठिकाणी मांडायचं असेल तर त्यापेक्षा अचूक जे काही शुद्धलेखन असतं यावर आपण कमी भर केला पाहिजे. मग जास्त भर कोणत्या गोष्टीवर द्यायचा आहे तर प्रामुख्याने सांगितलेले आहे. किंवा मर्यादित शब्दसंख्या यावर जास्त भर द्यावा का मूल्यमापनामध्ये, तर नाही. म्हणी आणि वाक्प्रचार याचा उपयोग एखादा विद्यार्थी करू शकतो किंवा एखादा करणारही नाही. मग सगळ्यात महत्त्वाचं काय आहे तर कोणत्या गोष्टीवर जास्तीत जास्त भर दिला पाहिजे, तर ती गोष्ट आहे कल्पनांचे सादरीकरण. त्यांना ती कन्सेप्ट, त्यांनी ती संकल्पना कशी मांडली आहे, त्यांनी कशा प्रकारे कल्पना करून त्याचं उत्तर त्या ठिकाणी त्याचं उत्तराची मांडणी केली आहे, ही गोष्ट सगळ्यात महत्त्वाची आहे. पुढचा प्रश्न आहे, राष्ट्रीय अभ्यासक्रम रूपरेषा दोन हजार पाचमध्ये खालीलपैकी कोणत्या मार्गदर्शक तत्वाचा समावेश केला नाही? तर इथं पण नग निगेटिव्ह या ठिकाणी प्रश्न दिलेला आहे. शालेय ज्ञानाची शालाबाह्य परिस्थितीची सांगड घालणे, घोकंपट्टी पद्धतीने पारंपरिक पद्धतीने चाललेल्या शिक्षणाची त्या पद्धतीपासून फारकत करणे म्हणजेच वेगळे करणे, अभ्यासक्रम पाठ्यपुस्तक केंद्रित करणे, आणि मूल्यमापन पद्धती, परीक्षा पद्धती जास्त लवचिक आणि शालेय जीवनाशी एकरूप करणे. तर या ठिकाणी चार पर्याय आपल्यासमोर आहे. तर यामध्ये योग्य उत्तर आहे की अभ्यासक्रम पाठ्यपुस्तक केंद्रित करणे हा जो हे जे धोरण आहे तर किंवा हे जे तत्व आहे याचा समावेश केलेला नाही. फक्त अभ्यासक्रमच त्या ठिकाणी पाठ्यपुस्तक केंद्रित असेल असे नाही, त्यामध्ये विविध पद्धतीने किंवा विविध शालाबाह्य परिस्थितीचे जे काही घटक असतील तर त्याच्याशी समायोजन करून किंवा त्याच्याशी सांगड घालण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. म्हणून निगेटिव्ह प्रश्न विचारला आहे, कोणत्या मार्गदर्शक तत्वाचा समावेश केला नाही, तर पाठ्य अभ्यासक्रम पाठ्यपुस्तक केंद्रित करणे या मार्गदर्शक तत्वाचा त्या ठिकाणी अभ्यासक्रमामध्ये समावेश केलेला नाही. पुढचा प्रश्न आहे, काय झाले, कसे झाले, कुठे आणि केव्हा झाले याचा त्याचा परिणाम काय झाला याचे शाब्दिक वर्णन म्हणजे म्हणजे एखादा प्रश्न आपण त्या ठिकाणी जर विचारत असलो काय झाले असेल किंवा कसे किंवा कुठे केव्हा आणि त्याचा परिणाम काय झाला याचे शाब्दिक वर्णन म्हणजे काय, तर प्रकल्प कार्य, स्वाध्याय, प्रसंग अहवाल आणि पदनिश्चयन श्रेणी. अतिशय उत्तर या ठिकाणी सोपं आहे की आपण काय झाले किंवा कसे झाले हे केव्हा विचारतो, तर एखाद्या घटनेचं वर्णन आपल्याला माहिती करून घ्यायचं असतं. त्या विद्यार्थ्याकडून एखादा प्रसंग त्या ठिकाणी आपल्याला माहीत करून घ्यायचा असतो किंवा त्याचं जे काही रेकॉर्ड म्हणतो आपण किंवा एखाद्या प्रसंगाचा अहवाल असेल तो ज्यावेळेस आपण माहिती करून घ्यायचा असतो तर त्यावेळेस अशा प्रकारचे प्रश्न विचारून त्याची माहिती आपण गोळा करत असतो. मग योग्य उत्तर असणार आहे प्रसंग अहवाल. एखादी घटना कशी घडली, कुठे घडली, केव्हा घडली, त्याचा परिणाम काय झाला, अशा प्रकारचे जे काही शाब्दिक वर्णन आपण घेतो तर त्यामधून प्रसंग वर्णन आपल्या प्रसंग अहवाल आपल्याला अपेक्षित असतो. पर्याय क्रमांक तीन या ठिकाणी योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न आहे, विद्यार्थ्याच्या भाषा शिक्षणातील प्रगती पाहण्यासाठी खालीलपैकी कोणती बाब सर्वात महत्त्वाचा पुरावा ठरेल? विद्यार्थ्याची आता भाषा शिक्षणामध्ये जी काही प्रगती आहे ती आपल्याला बघायची आहे. तर कोणती जी काही बाब आहे, कोणती जी गोष्ट आहे जी आपल्याला सर्वात महत्त्वाचा पुरावा म्हणून त्या ठिकाणी ठरेल, तर पहिला पर्याय आहे चाचणीमध्ये मिळालेले गुण, विद्यार्थ्यांनी वापरलेली मौखिक व लिखित भाषा, राष्ट्रीय अभ्यासक्रम पाठ्यक्रम सम व पाठ्यक्रम समजणे, भाषेची भाषेची उद्दिष्टे आणि साध्य जाणून घेणे. तर या प्र यापैकी कोणती बाब या ठिकाणी महत्त्वाची ठरणार आहे की असं त्यावरून कळेल आपल्याला की विद्यार्थ्याची भाषा शिक्षणातील प्रगती त्या ठिकाणी योग्य आहे किंवा प्रगतीचा अहवाल त्या ठिकाणी आपण पाहू शकू. तर यासाठी योग्य पर्याय आहे विद्यार्थ्यांनी वापरलेली मौखिक व लिखित भाषा. विद्यार्थ्यांनी जी काही वापरलेली मौखिक आणि लिखित भाषा आहे यावरून आपण त्याचे जे काही महत्त्वाची प्रगती आहे किंवा भाषा शिक्षणामध्ये तो किती अग्रेसर आहे किंवा त्याची जी काही क्षमता आहे भाषा क्षमता ती कितपत त्या ठिकाणी योग्य आहे ही जे काही आहेत ही माहिती आपण त्याच्या भाषेवरून वापरू शकतो. कारण फक्त मिळालेल्या गुणांवरून त्याचं आपण परीक्षण करू शकणार नाही. राष्ट्रीय अभ्यासक्रम पाठ्यक्रम किती समजला यावरून देखील आपल्याला त्याचं जे काही बा किंवा महत्त्वाचा पुरावा त्या ठिकाणी ठरणार नाही. तर पर्याय क्रमांक दोन या ठिकाणी योग्य आहे, विद्यार्थ्यांनी वापरलेली मौखिक व लिखित भाषा. पुढचा प्रश्न आहे, वै वेगोत्सिकीच्या परातीकरण कल्पनेनुसार शिक्षकांनी भाषा शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना जोडीने किंवा समूहात काम करण्याची संधी द्यावी, कारण? तर या ठिकाणी काय कारण असू शकतं ते आपल्याला विचारलेलं आहे. पहिलं आहे, शिक्षकाला हे काम सहजपणे करता येईल, विद्यार्थी परस्पर काम करीत असल्याने शिक्षकाला विश्रांती मिळेल, विद्यार्थ्यांमधील परस्पर आंतरक्रियेमुळे त्यांना मोठ्या प्रमाणावर अध्ययनाची संधी मिळते आणि या प्रकारच्या आंतरक्रियेमुळे विद्यार्थी भाषा शिक्षणापासून दूर जातात. तर अशा प्रकारे चार पर्याय आपल्यासमोर दिलेले आहे. यामध्ये योग्य पर्याय आहे विद्यार्थ्यांमधील परस्पर आंतरक्रियेमुळे त्यांना मोठ्या प्रमाणावर अध्ययनाची संधी मिळते. म्हणजे प्रत्येक जो काही समूहामध्ये आपण अध्यापन अध्ययन त्या ठिकाणी करत असतो, शिकत असतो, तर काही नवीन गोष्टी त्या ठिकाणी इतर सहकार्याकडून देखील आपल्याला मिळत असतात. मग यामुळे जे काही त्यांच्यामध्ये होणारी जे काही आंतरक्रिया आहे, जे काही विचारविनिमय आहे, जे काही विचारांचे देवाणघेवाण आहे, यामुळे त्यांच्या जे काही मोठ्या प्रमाणावर अध्ययनाची संधी त्या ठिकाणी उपलब्ध होते आणि विद्यार्थी जास्तीत जास्त भाषा किंवा इतर ज्या काही गोष्टी असेल तर ते आत्मसात करण्यास त्या ठिकाणी तत्पर ठरत असतात. तर या प्रकारे पर्याय क्रमांक तीन या ठिकाणी योग्य आहे. पुढचा प्रश्न आहे, विद्यार्थ्यांना भाषा शिकवताना अक्षरे बाराखडी न शिकवता लहान लहान वाक्यापासून सुरुवात करावी, यावरून कोणती गोष्ट लक्षात येते? आता विद्यार्थ्यांना जे काही आहे तर भाषा शिकवत असताना अक्षरे बाराखडी न शिकवता लहान लहान वाक्यापासून सुरुवात करू करावी, यावरून कोणती गोष्ट लक्षात येते? संपर्क संपूर्ण वाक्यावरच अवलंबून असतो. भाषा शिकण्यासाठी उच्चार शिकण्याची गरज असते. भाषा शिकताना उच्चार आणि व्याकरण यांना सारखेच महत्त्व आहे आणि व्याकरण संपर्कासाठी अत्यावश्यक आहे. या प्रकारचे चार पर्याय आपल्यासमोर आहे. यामध्ये योग्य उत्तर कोणतं असणार आहे? तर तर बाराखडी न शिकवता लहान लहान वाक्यापासून सुरुवात करावी अशा प्रकारे आपल्याला विचारलेलं आहे. तर कोणती गोष्ट लक्षात येते? तर यावरून एक गोष्ट लक्षात येते की संपर्क जे काही आहे तर तो संपूर्ण वाक्यावरच अवलंबून असतो. म्हणजेच पर्याय क्रमांक एक या ठिकाणी योग्य आहे. पुढचा प्रश्न आहे, इयत्ता सातवीच्या वर्गामध्ये शिक्षक इयत्ता सातवीच्या वर्गामध्ये शिक्षक सर्वसामान्य विद्यार्थ्यांना यूट्यूबचा वापर करून व्हिडिओ दाखवून शिकवतात. अंध विद्यार्थ्यांना ध्वनिमुद्रित साहित्याचा म्हणजेच रेकॉर्डिंग, ध्वनिमुद्रित शब्दाचा अर्थ आहे रेकॉर्डिंग साहित्याचा वापर करून शिकवतात. तर अपंग विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या खेळामधून भाषा शिकवतात. असे तीन प्रसंग या ठिकाणी दिलेले आहेत. मग या ठिकाणी मल्टीमीडियाचा वापर शिक्षकांनी विद्यार्थ्यांना कोणत्या वैयक्तिक कारणांची काळजी घेण्यासाठी दिलेला आहे? वैयक्तिक कारणांची काळजी घेण्यासाठी केला असा आपल्याला प्रश्न आहे. पहिला ऑप्शन या पहिला पर्याय या ठिकाणी आहे भाषिक भेद, म्हणजेच भाषामधील जो काही भेद आहे तो, फरक, अध्ययन पद्धती, अध्ययन क्षमता आणि अधिकृत पाठ्यसाहित्य. तर या ठिकाणी चार पर्याय आपल्यासमोर आहे. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, अध्यापन पद्धती. तर वेगवेगळ्या विद्यार्थ्यांची जी काही क्षमता आहे ही बघून वेगवेगळी अध्यापन पद्धती त्या ठिकाणी त्यांनी वापरली. तर त्यासाठी वैयक्तिक कारणांची काळजी घेण्यासाठी आला तर अध्ययन पद्धती ही महत्त्वाची या ठिकाणी ठरते. पर्याय क्रमांक दोन हा या ठिकाणी योग्य आहे. पुढचा प्रश्न आहे, भाषा शिक्षकाने बोधात्मक दृष्टिकोनातून दृष्टिकोनातून विद्यार्थ्यांच्या चुकांकडे कसे पाहावे? भाषा शिक्षकाने बोधात्मक दृष्टिकोनातून विद्यार्थ्यांच्या चुकांकडे कसे पाहावे? शिक्षणातील अडथळा व अडचण, विचार करण्याची वाव देणारी शैक्षणिक बाब, चूक सुधारून ती परत होऊ नये म्हणून काळजी घ्यावी आणि विद्यार्थ्यांनी निष्काळजीपणे केलेल्या चुकांची ताबडतोब दुरुस्ती करावी. तर या ठिकाणी कोणता प्रश्न ऑप्शन आहे त्या ठिकाणी तो योग्य राहणार आहे? तर विचार करण्यासाठी वाव देणारी शैक्षणिक बाब यातून विद्यार्थ्यांच्या चुकाकडे त्या ठिकाणी बघायचे की विचार करण्यासाठी वाव जे आहे तर ती देणारी शैक्षणिक बाब ही महत्त्वाची आहे. पर्याय क्रमांक दोन. पुढचा प्रश्न आहे, दक्षतापूर्वक ऐकणे म्हणजे काय? दक्षतापूर्वक ऐकणे म्हणजे काय? लक्षपूर्वक ऐकणे, संयमपूर्वक ऐकणे, शिस्तशीर ऐकणे आणि सुधारणा करण्याच्या भूमिकेतून ऐकणे. तर या ठिकाणी योग्य पर्याय आहे या ठिकाणी योग्य पर्याय आहे लक्षपूर्वक ऐकणे. म्हणजे त्याला काळजीपूर्वक देखील आपण म्हणतो. तर लक्षपूर्वक ऐकणे म्हणजेच काय, तर दक्षतापूर्वक ऐकणे, पर्याय क्रमांक एक. पुढचा आणि शेवटचा प्रश्न या ठिकाणी आहे, मुख वाचनाने वाचकाला खालीलपैकी कोणत्या गोष्टीचा सर्वात कमी लाभ होतो? यावर वेगवेगळे प्रश्न आधारित असू शकतात. कमी सर्वात जास्त लाभ होतो, सर्वात कमी लाभ होतो किंवा कोणता लाभ होतो, अशा प्रकारे दोन दोन तीन तीन प्रश्न एका टॉपिकवर त्या ठिकाणी विचारू शकतात. तर मुख वाचनाने वाचकाला खालीलपैकी कोणत्या गोष्टीचा सर्वात कमी लाभ होतो? पर्याय आहे शब्दसंग्रह, व्याकरण, बोलण्याचे कौशल्य आणि वाचन कौशल्य. तर या प्रकारे आपण हा जो प्रश्न आहे तर हा तुम्हाला कमेंटच्या माध्यमातून या ठिकाणी द्यायचा आहे आणि कमेंटच्या माध्यमातून नेमकं कोणतं उत्तर असणार आहे हे देखील सांगायचं आहे. कमेंट करून तुम्ही या प्रश्नाचं उत्तर देऊ शकता. प्रश्न पुन्हा एकदा या ठिकाणी बघायचा आहे की मूक वाचनाने मूक मूक वाचनाने वाचकाला खालीलपैकी कोणत्या गोष्टीचा सर्वात कमी लाभ होतो? सर्वात कमी लाभ याकडे लक्ष द्यायचं आहे. सर्वात कमी लाभ कोणत्या गोष्टीचा होतो? तर पर्याय आहे शब्दसंग्रह, व्याकरण, बोलण्याचे कौशल्य आणि वाचन कौशल्य. अशा प्रकारे चार पर्याय दिले आहेत. तर योग्य उत्तर कमेंटच्या माध्यमातून नक्की द्या. त्याचप्रकारे व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये कळवा, तसेच लाईक करा आणि शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब देखील करा. Thank you.